नमस्कार मित्रांनो, साक्षात भगवान शंकराचे रूप आपल्याला दत्तात्रयमध्ये पाहायला मिळते. ब्रह्म, विष्णू आणि महेश या तिन्ही शक्तींचा निवास गुरु दत्तांमध्ये आहे. इतर सर्व दैवांपैकी दत्त गुरूंची आराधना ही लवकर फलदायी ठरते. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर संध्याकाळी दत्तांचा जन्म झाला. त्यामुळे दरवर्षी हिंदू पंचांगातील पौर्णिमेला दत्त जयंती साजरी केली जाते. दत्त जयंतीलाच दत्तात्रय जयंती असेही म्हणतात. ही जयंती विशेषतः महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि गुजरात या राज्यांमध्ये साजरी केली जाते. चला तर मग या वर्षी दत्त जयंती कधी आहे, ती का साजरी केली जाते आणि दत्त गुरूंची पूजा कशी करावी याबद्दल संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊया. दत्त जयंतीबद्दल माहिती जाणून घेण्याआधी तुम्हाला जर भारतीय संस्कृती, परंपरा आणि सणांबद्दल माहिती जाणून घ्यायला आवडत असेल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या संस्कृतीत दत्त जयंती अतिशय पवित्र समजली जाते. ब्रह्म, विष्णू आणि महेश या तिन्ही देवतांचे ते एकत्रित रूप आहेत असे मानले जाते. यातील ब्रह्मदेव सृष्टीचे निर्माण करतात, विष्णू पालन करतात, तर महेश म्हणजेच महादेव संहार करतात. त्यामुळे या तिघांचा संयोग असणारे दत्त हे जगाचं पालन पोषण आणि संहार करतात असा अनेकांचा समज आहे. दत्त जयंती दिवशी पृथ्वी तलावरचे दत्तत्व नेहमीच्या तुलनेत 1000 पटीने जास्त कार्यरत असते. त्यामुळे दत्त तत्वाचा लाभ घेण्यासाठी लोक या दिवशी दत्तांची मनोभावे पूजा करतात. श्री गुरुदेव दत्त हे हिंदू धर्मातील पहिले गुरु मानले जातात. हिंदू पुराणानुसार श्री दत्तगुरु ऋषी अत्री आणि अनुसया यांचे पुत्र होते. अनुसया एक अत्यंत पवित्र आणि निष्ठावान पत्नी होती. त्यामुळे देवी सरस्वती, लक्ष्मी आणि पार्वती या त्रिमूर्तीच्या पत्नी अनुसयाची ईर्ष्या करत होत्या. या तिन्ही देवींनी त्यांच्या पतींना अनुसयाची परीक्षा घेण्यासाठी सांगितले. तेव्हा ब्रह्म, विष्णू आणि शिव हे तिन्ही देव साधूच्या रूपात अनुसया आणि अत्री ऋषींच्या आश्रमात गेले. त्यावेळी अत्री ऋषी स्नानासाठी बाहेर गेले होते. अनुसयाची परीक्षा घेण्यासाठी साधूंनी माता अनुसयाला भोजन वाढण्याची विनंती केली. माता अनुसयाने भोजन तयार केले, परंतु त्यानंतर या तिन्ही भिक्षुकांनी तिने विवस्त्र अवस्थेत भोजन वाढावे अशी मागणी केली. आता मात्र अनुसया धर्म संकटात सापडली. जर विवस्त्र अवस्थेत भोजन वाढले तर पतिव्रतेचा भंग होईल आणि जर विवस्त्र अवस्थेत भोजन वाढले नाही तर अतिथी धर्माचा भंग होईल. तेव्हा अनुसयाने मनोमन तिच्या पतीचे स्मरण केले आणि स्वयंपाकघरातील जल अभिमंत्रित करून तिन्ही साधूंवर शिंपडले. तेव्हा साधू रूपातील ब्रह्म, विष्णू आणि महेश हे तिघेही शिशु रूपात बदलले. अत्री ऋषी जेव्हा घरी आले तेव्हा अनुसयाने त्यांना हे सर्व सांगितले. अत्री ऋषींनी त्रिमूर्तींना आधीच ओळखले होते. त्यांनी शिशु रूपातील त्रिमूर्तींवर पुन्हा अभिमंत्रित केलेले जल शिंपडले आणि ब्रह्म, विष्णू आणि महेश त्यांच्या मूळ रूपात आले. त्रिमूर्तींनी अनुसयाला आणि अत्री ऋषींना आशीर्वाद दिला आणि ब्रह्म, विष्णू आणि महेश यांचे संयोग असणाऱ्या दत्तात्रयांचा जन्म झाला. त्यामुळे मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेला दत्त जयंती साजरी केली जाते.
आता आपण मुहूर्त जाणून घेऊया. या वर्षी दत्त जयंती म्हणजेच मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमा शनिवारी 14 डिसेंबरला आहे. पौर्णिमेची सुरुवात 14 डिसेंबरला संध्याकाळी 4:58 सुरू होईल, तर पौर्णिमेची समाप्ती 15 डिसेंबरला दुपारी 2:31 होणार आहे. शनिवारी दिवसभर तुम्ही दत्तगुरूंचे व्रत, पूजा, व्रतकथा, भजन, कीर्तन करू शकता. आता पूजा कशी कराल? तर ब्रह्म, विष्णू आणि महेश या देवांचे स्थान सर्व उच्चपरी आहे. या तिन्ही देवांचे अंश म्हणजेच श्री गुरुदेव दत्त. या दिवशी त्यांच्या बालरूपाची पूजा केली जाते. दत्तांची मनोभावे आराधना केल्यावर त्यांचे प्रत्यक्ष दर्शन मिळते. दत्त जयंतीला अनेक ठिकाणी मंदिरांमध्ये कार्यक्रम आयोजित केले जातात. दत्त जयंतीच्या 7 दिवस आधी अनेक भाविक गुरुचरित्राचे पारायण करतात. तो संपूर्ण आठवडा गुरुचरित्र सप्ताह म्हणून साजरा केला जातो. या दरम्यान घरोघरी आणि मंदिरांमध्येही गुरुचरित्राचे पारायण सुरू असते. आपण दत्त जयंतीच्या पूजा विधीबद्दल पुढे जाणून घेणारच आहोत, पण त्याआधी तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा आणि तुम्हाला आतापर्यंत सांगितलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. चला आता आपण दत्त जयंतीच्या पूजा विधीकडे वळूया. दत्त जयंती दिवशी विशेष पूजा आणि व्रत करावं, यामुळे गुरुदेव दत्तांची कृपा राहते. दत्त जयंतीला सकाळी लवकर आंघोळ करून प्रसन्न मनाने दत्तात्रय स्तोत्राचे वाचन करावे. दत्तपूजन करण्यामुळे पूजा करणाऱ्या भक्ताने स्वतःच्या अनामिकेने म्हणजेच करंगळी शेजारच्या बोटाने स्वतःला उभ्या 2 रेषांचा गंध लावावा. आता सर्वात आधी दत्तांची मूर्ती किंवा प्रतिमेची लाल कपड्यावर स्थापना करावी. त्यानंतर श्री दत्तगुरूंना आव्हान करावे. त्यानंतर उजव्या हातात एक फूल आणि थोड्या अक्षता घेऊन स्क्रीनवर दिलेल्या मंत्राचा उच्चार करावा. अस्य श्री दत्तात्रेय स्तोत्र मंत्रस्य भगवान नारद ऋषिः अनुष्टुप छंदः श्री दत्त परमात्मा देवता श्री दत्त प्रीत्यर्थे जपे विनियोगः. त्यानंतर फुल आणि अक्षता श्री दत्तांच्या प्रतिमेवर किंवा मूर्तीवर अर्पण करावे. त्यानंतर अनामिकेने श्री गुरुदत्तांना गंध लावावा. दत्तगुरूंना जाई आणि निशिगंध ही फुले आवडतात, त्यामुळे पूजा करताना शक्यतो या फुलांचा वापर करावा. ही फुले 7 किंवा 7व्या पटीत अर्पण करावे. फुले अर्पण करताना त्यांचे देठ देवाकडे करावे. त्यानंतर उदबत्ती लावावी. दत्तांना वाळा या गंधाचे अत्तर अर्पण करावे. त्यानंतर मनोभावे पूजा करून धूप, दीप आणि आरती करावी. आरती झाल्यावर दत्तांना सुंटवड्याचा प्रसाद दाखवावा. मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्तव्रत, दत्त दर्शन आणि उपासना केल्याने भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. दत्तांची उपासना 3 प्रकारे केली जाते. गायत्री मंत्र, गुरुमंत्राचे स्मरण आणि श्री गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण या सेवेतून उपासना केली जाते. तुम्हाला जर दत्त जयंती निमित्त गुरुचरित्र पारायण कसे करावे याबद्दल माहिती हवी असेल तर त्याविषयी आम्ही आधीच व्हिडिओ अपलोड केला आहे. त्याची लिंक आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत. तसेच या वर्षी गुरुचरित्र पारायण कधी केले जाईल याबद्दल सविस्तर माहिती सांगणारा व्हिडिओ आम्ही लवकरच पब्लिश करू. पण तो व्हिडिओ मिस होऊ नये यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. बाकी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि दत्त जयंतीची ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तुम्हा सर्वांना दत्त जयंतीच्या खूप शुभेच्छा. जय गुरुदेव दत्त.